नमस्कार मित्रांनो, कृषीभूषणमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आज मी तुम्हाला दाखवतोय 4 ते 5 दिवसात फक्त 50 फूट विहीर खोदून देणारे पोकलँड मशीन. मित्रांनो, हे बघा, त्यांचे ब्लास्टिंग लावायचे ट्रॅक्टर्स आहेत. ते अशा प्रकारे विहीर ही खोदत असतात. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा, ब्लास्टिंग लावण्यासाठी ते कशा प्रकारे काम करताय विहिरीत ते मी तुम्हाला दाखवतो आता. या मशीनद्वारे ते ब्लास्टिंग लावल्यानंतर त्यांचा खोली करण्याचं काम करत असतात. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ते ब्लास्टिंग लावत असतात. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकरी मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना नवनवीन नॉलेज हे आपल्या चॅनलद्वारे मिळत जाईल. मित्रांनो, तुम्हाला या मशीनद्वारे विहीर खोदायची असेल तर तुम्हाला 3 लाखपर्यंत खर्च येऊ शकतो 50 फूटचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, तुम्ही कृषीभूषणला भेट देत राहा. धन्यवाद मित्रांनो.